वासुंदे तालुका दौंड येथील महापारेषण विभागाचा दोनशे वीस केव्हीचा मनोरा पडण्याच्या मार्गावर असून देखील महापारेषण विभागाचे अधिकारी काही कारवाई करताना दिसत नाहीत. येथील खाण मालकांनी मनोऱ्यांच्या जवळच उत्खनन केल्याचे येथील दोन मनोरे पडण्याची शक्यता आहे, तरीही अधिकारी मूग गिळून गप्प का आहेत याची चर्चा मोठ्या प्रमाणात वासुंदे परिसरात चालू आहे. बारामती विभागाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता गावडे यांना आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी विचारले असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली आणि खाण मालकांच्या विरोधात पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी देखील संबंधित अधिकारी काहीच कारवाई करताना दिसत नाहीत. परंतु येथील खाण मालकांच्या दादागिरीमुळे आणि अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वासुंदे येथे मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे.
वासुंदे तालुका दौंड येथील खडी क्रेशरच्या बाबतीत काही प्रतिक्रिया घेण्यासाठी महापारेषणचे अधिकारी या ठिकाणी आपण पाहत आहात. ऊर्जा भवनला आपण महापारेषणचे अधिकारी कार्यकारी अभियंता यांना भेटण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया घेणार होतो. वासुंदे या गावामध्ये दोन टावर आज रोजी महापारेषणचे पडण्याच्या मार्गावर आहेत. या टावरला टावरच्या खालची खडे मुरुम सर्व खडी क्रेशर मालकांनी उत्खनन केल्याने आज हे टावर पडण्याच्या मार्गावर. त्याबाबत आपण काही प्रतिक्रिया घेण्यासाठी महापारेषणच्या विभागात या बारामती येथील ऊर्जा भवनमध्ये आलेलो होतो, परंतु येथील अधिकाऱ्यांनी काहीही प्रतिक्रिया दे देण्यास काही प्रतिक्रिया देणे दिली नाही. प्रतिक्रिया देण्यासाठी टाळाटाळ केली. आज या महापारेषणच्या टावरचं भवितव्य अतिशय धोक्यात असून हजारो जीव जाण्याच्या मार्गावर आहेत. या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचं महापारेषणचं नुकसान होणार आहे. तरी देखील महसूल विभाग असेल, महापारेषण विभाग असेल आणि जिल्हाधिकारी विभागातील खनिकर्म शाखेतील काही अधिकारी असतील, या सर्वजण मिळून त्यांना खडी क्रेशर मालकांना एक हातभारच लावतात आणि मदतच करतात आणि हजारो लाखो रुपयांचा महसूल बुडवून कोट्यावधी रुपयांचं नुकसान करत आहेत. तरी देखील हे घेंड्याच्या कातडीचं हे अधिकारी आहेत, कुठलीही कारवाई करताना दिसत नाहीत. यापुढे आपण पाहणार आहोत की काय कारवाई होईल. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, बारामती.